चला तर आज या ठिकाणी आपण देशी लसणाची चटणी कशी करायची ते आपण पाहूयात. यासाठी काय करायचं आहे, गॅसवर तवा ठेवायचा आहे. तवा गरम झाला की त्याच्यामध्ये हे बारीक असं शेंगदाणे असतात ते खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि हे आपल्याला फुल गॅस करून भाजायचे नाहीत, तर तवा गरम झाला की गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे खरपूस असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. देशी लसणाची चटणी चवीला खूप खमंग लागते. ह्याच्याने काय होतं तर आपली जेवणाची भूक अजून वाढते आणि आपण अजून दोन भाकरी जास्त खातो. जेवताना प्रत्येकाने ही चटणी अगदी आवडीनं खाल्ली पाहिजे. शेंगदाणा आपलं भाजत आलेलं आहेत. जास्त शेंगदाणे करपवायचे पण नाहीत. तवा गरम असल्यामुळे शेंगदाणे करपतात, त्याच्यामुळे आपल्याला अधूनमधून पलटी करून ठेवायचे आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपलं शेंगदाणे भाजलेले आहेत. आता शेंगदाणे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि शेंगदाण्याच्या वरचं टरकाला आपल्याला काढून टाकायचं आहे. हाताने चोळून सालपट आपल्याला काढायचं आहे. शेंगदाणे गार झाले की सालपट काढायचं आहे, नाहीतर शेंगदाणे हाताला भाजतात. आता थोडंसंच काढायचं आहे सालपाट, सगळं नाही काढायचं, कारण सर्व जर काढलं तर त्यातलं पौष्टिक गुणधर्म पण त्या सालपाटासोबत निघून जातात. आता आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि असं देशी लसूण आपल्याला पाच सहा गड्डी घ्यायचा आहे आणि हाताने चोळून त्याचं सालपट काढायचं आहे. थोडंसं त्याला सालपट ठेवायचं आहे, त्याच्याने चव अजून वाढते. नंतर जिरी, हळद, सॉरी मीठ, तिखट तिखट टाकायचं आहे.
आणि थोडंसं आबडधोबड असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही, पण मिक्सरमधून वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, खूप खमंग असं आपली देशी लसणाची शेंगदाण्याची चटणी बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की ही ट्राय करा आणि कशी झाली ती सांगायला विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आणि ही शेंगदाण्याची चटणी पण तुम्ही तुमच्या घरी बनवा आणि कशी झाली ती सांगा. ही चटणी भाकरीसोबत ही खूप खमंग लागते. धन्यवाद.